नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही होमगार्डचा विषय आहे तर या ठिकाणी जी काही मीटिंग झालेली आहे, जे काही गृहराज्यमंत्री आहेत पंकज भोयर यांनीही या ठिकाणी मीटिंग घेतलेली आहे आणि यामध्ये त्यांनी कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, कोणत्या बाबीवर लक्ष त्यांनी केंद्रित केलेलं आहे, तर तो विषय बघा. या ठिकाणी हाउसिंग सोसायट्या असतील किंवा मग शाळा शाळा असतील तर या शाळांमध्ये आणि आपल्या हाउसिंग सोसायट्यामध्ये या ठिकाणी होमगार्डची नियुक्ती करण्यात यावी असं त्या मीटिंगमध्ये त्यांचा एक त्या विषयावर तिथं चर्चा झालेली आहे आणि त्यांनी जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना तशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. हाउसिंग सोसायट्यामध्ये आणि शाळांमध्ये जर होमगार्ड या ठिकाणी यांची नियुक्ती झाली तर त्या ठिकाणी सोसायटी असतील किंवा मग शाळा असतील ह्या सुरक्षित राहतील, कारण की होमगार्ड जे आहेत हे होमगार्ड्स होमगार्ड ड्युटी करण्यासाठी हे सक्षम आहेत. जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड्स असतात त्यांच्या तुलनेमध्ये यांच्यावर जबाबदारी असते. त्या कारणामुळे शाळेची सुरक्षितता असेल, ज्या काही घटना आपण वारंवार बघतो आहे तर तशा घटना या ठिकाणी होणार नाहीत, ही सुद्धा या ठिकाणी चांगली गोष्ट असणार आहे आणि होमगार्ड्सनासुद्धा या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे. तर यामध्ये नेमकी न्यूज बघा ही काय आहे, तर हाऊसिंग सोसायट्या होमगार्ड शाळांमध्ये शाळांमध्ये होमगार्ड्स प्रस्ताव तयार करा, गृहराज्यमंत्र्यांची सूचना या ठिकाणी दिलेली आहे त्यांनी. लोकमत न्यूज नेटवर्क मुंबई. गृहरक्षकाची होमगार्ड्स नियुक्ती करण्याची बाब विचाराधीन आहे. या ठिकाणी बघा विचाराधीन आहे. या संदर्भात प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी अधिकाऱ्यांना बुधवारी दिलेले आहेत. भोयर यांनी लोकमतच्या कार्यालयाला भेट दिली व त्यांच्या प्रतिनिधींना सांगितले, शाळांच्या सुरक्षिततेचा विषय गंभीर बनला आहे. काही ठिकाणी सुरक्षा रक्षक च्या चुकीच्या कामामध्ये असल्याचे समोर आले आहे. जे आपण आधी बोललेलो आहे की जे काही सुरक्षा रक्षक आहेत हे चुकीचे कामं या ठिकाणी करत आहेत. ज्या काही मुली आहेत, ज्या काही विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासोबत जे काही विषय मागच्या काही काळामध्ये समोर आलेले आहेत तशा प्रकारचे तशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडू नये यासाठी या ठिकाणी होमगार्डची नियुक्ती करणं गरजेचं आहे. यासाठी होमगार्ड्सना सुरक्षा रक्षक नेमण्याचा विचार समोर आला आहे. करिता महाराष्ट्र राज्य होमगार्ड्स सैनिक गृहरक्षक दल जवानांना माहितीस्तव सादर. अशा प्रकारे यांनी ही एक अपडेट दिलेली आहे, नोट्स दिलेली आहे आणि या ठिकाणी होमगार्ड्सला या ठिकाणी चांगले दिवस येऊ शकतात, यांना या ठिकाणी ड्युटी मिळू शकते. त्यासाठी एक छोटीशी अपडेट होती, तुमच्यापर्यंत ही पोहोचलेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.